अंतर्गत वादातून तरुणाचा दगडाने ठेचून खून, दोघे जण ताब्यात. राजारामपुरी परिसरात असलेल्या दीपा गॅस इथं मंगळवार दिनांक 2/7/2024 रोजी दुपारी 3च्या सुमारास पंकज निवास भोसले, वयवर्ष 33, राहणार फर्नांडिस किराणा स्टोअर जवळ कणाननगर याचा तिघा संशयित हल्लेखोरांनी डोक्यात काठी मारून आणि दगडाने ठेचून भीषण खून केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गणेश काटे आणि निलेश काटे, दोघे राहणार कणाननगर, यांना राजारामपुरी पोलिसांनी पकडून अटक केली आहे. पंकज हा वाहन चालक म्हणून काम करत होता, तो राजारामपुरीतील मनीष बसरगे यांच्याकडे चालक म्हणून काम करत होता. तसेच तिथेच त्यांच्या बंगल्याचा मागच्या बाजूला असलेल्या खोलीत राहत होता. त्याचे नातेवाईक कनाननगर इथे राहत आहेत. त्याच्या मोठ्या बहिणीचं लग्न झालंय. पंकज यांचे काटे बंधूंशी भांडण झालं होतं. गेल्या काही वर्षापासून त्यांच्यात वाद सुरू होता. या रोजच्या कटकटीला कंटाळून पंकज कामाच्या ठिकाणी राहत होता. मंगळवारी दुपारी पंकज आपल्या खोलीत विश्रांती घेत असताना गणेश, निलेश आणि त्यांचा एक साथीदार असं तिघेजण मोटरसायकलवरून बसरगे यांच्या दुकानाजवळ येऊन पंकजला बाहेर बोलवून त्याच्याशी वाद घालत आणि शाब्दिक चकमक झाली. हा वाद मालकांच्या बंगल्यासमोर चालू असल्याने पंकज पुढे चौकात आल्यावर हल्लेखोरांनी अचानक पंकजच्या डोक्यात काठी मारून खाली पाडले आणि तिथंच रस्त्यातच पडलेला दगड उचलून त्याच्या डोक्यात घालून त्याचा चेंदामेंदा केला. पंकज रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं पाहून हल्लेखोर पळून जाण्याच्या तयारीत होते. याची माहिती राजारामपुरी पोलिसांना समजताच पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे हे तात्काळ घटनास्थळी जाऊन त्यांनी हल्लेखोर दोघा काटे भावांना अटक केली.